दोन हजार चोवीस या सरत्या वर्षाला निरोप दिल्यानंतर नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शन घेऊन करावी या उद्देशाने अनेक भाविक काला या ठिकाणी एकविरा आईच्या दर्शनासाठी आले होते. गडावर भाविकांची प्रचंड गर्दी होती. मोठ्या भक्तिभावाने एकविरा आईच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांचा अतिउत्साह मात्र या वेळेला भाविकांना चांगलाच भोवला. गडावरील एकविरा देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांपैकी काही भक्तांनी रंगीबेरंगी धुरांचे फटाके वाजवल्याने फटाक्यांचा धूर मधमाश्यांच्या पोल्यावर गेल्याने मधमाश्या सैरावैरा उडू लागल्या आणि गडावर भाविकांची प्रचंड गर्दी असल्याने या मधमाश्यांनी गडावरील भाविकांचा वेध घेत गडावर हजार असणाऱ्या सर्व भाविकांवर हल्ला केला. या मधमाश्यांच्या हल्ल्यामध्ये अनेक जण जखमी झाल्याने लहान मुलांना मधमाश्यांच्या दंशाचा खूप त्रास झाला. भाविकांची प्रचंड गर्दी असल्याने थोडीफार चेंगराचेंगरी झाली मात्र मधमाशांनी अनेकांना दंश केल्याने पळापळ होऊन थोड्यापर्यंत हा गदारोळ असाच चालू राहिल्याने सर्वत्र भीतीच वातावरण निर्माण झाले होते.
ज्या भाविकांना शक्य असेल त्यांनी एका आडोशाला थांबून घ्या. धावपळ करू नका असं, धावपळ करू नका असं अजिबात. शांतता राखा सर्वांनी. सगळ्यांनी त्या थांबल्यावर मागे काही नाही, सगळ्यांनी शांतता ठेवा.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.